नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून परत एकदा नवीन आणि खास कथेमुळं. शामरावांना खूप भूक लागली होती आणि भुकेमुळे त्यांना झोप देखील येत नव्हती. रात्रीचे दोन वाजले होते आणि शामराव स्वयंपाक घरामध्ये जाऊन डब्बे तपासत होते. त्यांना वाटले की डब्यात काहीतरी खाण्यासाठी मिळेल आणि मग त्यांच्या पोटाची आग शांत होईल. पण सगळे डबे तपासले तरी त्यांना खाण्यासाठी काहीही सापडले नाही. पण तितक्यात त्यांना एका वाटीमध्ये गोळा तु गुळाचा थोडासा तुकडा दिसला. त्यांनी तो गुळाचा तुकडा पटकन उचलून खाल्ला आणि वरून एक ग्लास पाणी पिऊन ते आपल्या खोलीमध्ये झोपण्यासाठी गेले. गूळ आणि पाणी घेतल्यामुळे त्यांना आता थोडे बरे वाटत होते, पण तरीही त्यांच्या पोटातून गुडगुड आवाज येतच राहिला होता. ते आता सकाळ होण्याची वाट पाहू लागले होते. सून आणि मुलगा मात्र त्यांच्या खोलीमध्ये एसीची हवा घेत झोपले होते. पण शामराव यांच्या डोळ्यातून झोप खूप दूर गेली होती. काही तासांनी घराबाहेर पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येऊ लागला. शामराव मनातल्या मनात विचार करायला लागले की आता कमलाबाई येईल आणि सर्वांसाठी चहा बनवून देईल, तेव्हा मलाही एक कप चहा मिळेल. कमलाला सांगून काहीतरी खाण्यासाठी सुद्धा मागून घेईन. त्यांना असे वाटले की कधी एकदा वाजतील सात आणि कामाला येईल ती कामवाली, त्यांना काहीतरी खायला बनवून देईल. ते हळूच त्यांच्या जागेवरून उठले आणि त्यांनी हॉलमध्ये भिंतीवर स लावलेल्या घड्याळाकडे पाहिले तर त्यात आठ वाजले होते. ते मनातल्या मनात विचार करत होते की कमला अजूनही कामाला आली नसेल. मग त्यांच्या लक्षात आले की आज तर रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी कामाला दहा वाजता येते. कमला ही घरातील परमनंट कामवाली आहे. ती सकाळी सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत घरातील सर्व कामं करत असते. आता सकाळचे साडेआठ वाजले होते, पण मुलगा आणि सूनबाई ही सकाळची अजून त्यांची सकाळ अजून झालीच नव्हती. ते दोघे रात्री उशिरापर्यंत सिनेमा पाहत होते. त्यानंतर बंद खोलीत काय माहीत काय खातात. त्यांचे तर पोटसुद्धा भरलेले असते आणि डोकेसुद्धा शांत असते. पण माझे पोटही रिकामे आहे आणि डोकेसुद्धा भिनभिनत आहे आणि पोट अन्नामुळे रिकामे झाले आहे आणि डोके यामुळे रिकामे आहे की दिवसभर बाहेर खुर्चीवर <coughs> असाच बसून राहावे लागते. ना टी व्ही पाहतो, ना रेडिओ ऐकतो, ना पेपर वाचतो, कारण हे सर्व माझ्यासाठी नाहीच तर हे सर्व मुलांसाठी आणि सुनेसाठी आहे. डोक्याची भूक शांत करण्यासाठी काही ना काही मनोरंजन तर पाहिजेच ना. मला घराबाहेर जायची सुद्धा मुभा नाही आहे. मी मनाने मरा घराबाहेरसुद्धा जाऊ शकत नाही, कारण मुलगा आणि सून म्हणतात की इथे लोक असेही कोणाच्या घरी जात नाहीत.
त्यामुळे तुम्ही कुठेही बाहेर जाऊ नका. शेजाऱ्यांनी एकमेकांकडे जायला येथे काही गाव नाही आहे, हे शहर आहे. इथे लोक फक्त स्वतःपुरते असतात. शामराव त्यांच्या विचारामध्ये मग्न होत होते. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. लगेच शामराव यांनी दरवाजा उघडला तर समोर दूधवाला होता. त्यांनी स्वयंपाकघरातून दुधाचे भांडे आणले आणि दूध घेतले. दूध पाहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये लालच निर्माण झाली. पोटाच्या भुकेने ते आधीच व्याकुळ झाले होते. रात्री सुनेने त्यांना फक्त अर्धी चपाती आणि बटाट्याची भाजीतील बटाटे दोन तुकडेच दिले होते. सून म्हणाली होती की ह्या वयामध्ये म्हाताऱ्या माणसांनी जास्त जेवण करायचे नसते. त्यातल्या त्यात रात्री भूकही लागली होती. जेवण जास्त करू नये म्हणून तिने मला अर्धीच चपाती दिली होती. त्यामुळे पातेल्यातील दूध पाहून त्यांना राहवले नाही. त्यांनी त्यातील एक ग्लास दूध काढून घेतले आणि बाकीचे दूध फ्रीजमध्ये ठेवले. दहा वाजले होते. मुलगा आणि सून झोपेतून उठले होते आणि कमलासुद्धा आली होती. कमला हात धुवून स्वयंपाक घरात गेली आणि सर्वांसाठी चहा बनवायला लागली. शामराव मनातल्या मनात घाबरत होते. आता ही चहासाठी फ्रीजकडे गेली म्हणजे आज दूध एवढे कमी कसे आले? आणि ज्यांची भीती होती तेच झाले. कमलाबाई मोठ्या आवाजामध्ये म्हणाली, मॅडम, आज दूधवाल्याने दूध कमी दिले आहे का? सून म्हणाली, किती कमी आहे त्यामध्ये दूध? कमला दुधाचे पातेले दाखवत म्हणाली, एक ग्लास तरी कमी आहे. मी रोज एका ग्लासनेच दूध मापते तेव्हा दुधाचे सहा ग्लास होतात, पण आज मात्र पाचच ग्लास भरले आहेत. सून म्हणाली, आज दूध बाबांनी घेतले होते. थांब, मी त्यांना विचारते. बाबा बाबा कुठे आहात तुम्ही? बरोबर कामाच्या वेळी हे कुठे जातात कोणास ठाऊक. जाऊ दे, मी दूधवाल्यालाच फोन करून विचारते. असे बोलून ती दूधवाल्याला फोन करते. तिने दूधवाल्याला फोन लावला आणि बोलू लागली, रघु, मी फ्लॅट नंबर एकशे एक मधून सोनाली मॅडम बोलत आहे. हा मॅडम, बोला ना. अरे रघु, आज दूध का कमी दिले आहेस तू आम्हाला? असे विचारू लागली. आज रविवार आहे आणि आज आम्ही घरीच असतो ना, आणि आजच्या दिवशी दूध जास्त लागते म्हणून. यावर रघु म्हणाला, अहो मॅडम, मी तर नेहमीप्रमाणेच दूध दिले आहे. तुम्ही बाबांना विचारा, ज आज दूध त्यांनीच घेतले आहे ना. असे बोलून तो फोन कट करतो. सोनालीला वाटते की बाबांनी दूध तर सांडले नसेल ना, की त्यांनी पिले असेल. बिचारे शामराव घाबरून टॉयलेटमध्ये जातात, कारण भीतीने त्यांचा थरकाप उडालेला असतो आणि या भीतीमुळेच त्यांच्या पोटात दुखायचे सुरू झाले होते. सून बाहेरून ओरडत असते, बाबा बाबा, मला आता सर्व काही माहीत झाले आहे, दूध कुठे गेले आहे ते.
तेवढ्यात कमलाबाईंनी सर्वांना एक एक कप चहा दिला. तेव्हा सून म्हणाली की त्या म्हाताऱ्याला चहा देण्याची काही गरज नाही आहे. आज त्याने पूर्ण एक ग्लास दूध पिऊन टाकले आहे आणि आता कुठे लपून बसला आहे कोणास ठाऊक, दिसू दे त्याला मग सांगते, असे जोरात बोलत असते. आणि तिचे ओरडणे ऐकून मुलगा त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणू लागला की आणि सकाळी सकाळी हे काय बोलत आहेस? सोनाली रागाने लाल झाली होती. ती म्हणाली, तुम्हाला फक्त माझे ओरडणे दिसते, आपल्या बापाचे कारनामे दिसत नाहीत. सोहम म्हणाला, आता काय केले आहे बाबांनी? सोनाली म्हणाली, मला विचारताय कशाला, तुमच्या बापालाच विचारा ना. चहाचा कप हातामध्ये घेऊन मुलगा म्हणाला, बाबा कुठे गेले आहात? मला काय माहिती. सून म्हणाली, लपून बसले असतील कुठेतरी चहा पीत. मुलगा म्हणाला, हे बाबा पण ना रोज काही ना काही उद्योग करतच असतात. मला वाटले होते की आज संडे आहे, आराम करेन, पण नाही, माझ्या नशिबात आराम ही नावाची गोष्टच नाही. बिचारे शामराव कसेतरी टॉयलेटमधून बाहेर आले आणि त्यांना पाहून मुलगा त्यांच्यावर भडकला आणि म्हणाला, का बाबा तुम्ही शपथ वगैरे घेतली आहे का आम्हाला आनंदाने न जगू देण्याची, आमच्या मागे कायम किटकिट करायची? काय करू मी तुमच्या तुमचं म्हणजे तुम्ही नीट वागाल. सून म्हणाली, अरे काय करू म्हणजे, हे बघ सोहम, जेव्हा यांचे खाणेपिणे बंद होईल ना तेव्हाच त्यांना अक्कल येईल. कमला स्वयंपाकघरामध्ये नाश्ता बनवत होती. तेव्हा स्वय सून स्वयंपाकघरामध्ये जाऊन म्हणाली, कमला आज बाबांना नाश्ता देऊ नकोस आणि नाश्ताच काय पण दिवसभर त्यांना काहीही खायला प्यायला देऊ नकोस, असे बोलून ते बेडरूममध्ये निघून गेली आणि म्हणाली, अरे सोहम, आज रात्री त्या मोरेच्या घरी त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाची पार्टी आहे, तुम्ही लक्षात तुझ्या लक्षात आहे ना, त्यामुळे आज आपल्याला तिकडे जावे लागेल. सोहम म्हणाला, हो आपण नक्की जाऊया. सोनाली म्हणाली, अगं कमला आज रात्रीचे जेवण बनवू नकोस, आम्ही बाहेर जाणार आहोत. कमला म्हणाली, ठीक आहे मॅडम. आज शामराव यांना नाश्ता दिला नव्हता आणि आधीच ते भुकेने व्याकुळ झाले होते. आता त्यांच्या पोटात आतड्याशिवाय काहीही राहिले नव्हते. सून आणि मुलगा डायनिंग टेबलवर नाश्ता करत होते आणि शामराव दूर जमिनीवर बसून त्यांच्याकडे पाहत होते. आज जमिनीवर बसून त्यांच्याकडे पाहत होते. आज कमलाने बटाट्याचे पराठे बनवले होते. त्याचा सुगंध शामराव यांना येत होता. त्यामुळे त्यांची भूक आणखीच तीव्र झाली होती. तेवढ्यात फोनची घंटी वाजली. कमलाने फोन उचलला. ती म्हणाली, हॅलो, कोण बोलत आहे? बाजूने आवाज आला, कमलाबाई मी बोलत आहे. अरे चेतन बेटा. हो कमलाबाई, मी चेतनच बोलत आहे. मम्मी पप्पा कुठे आहेत? बेटा ते दोघे नाश्ता करत आहेत, असे कमलाबाई म्हणाली. तेवढ्यात सोनालीने कमलाला विचारले, कमला कोणाचा फोन आहे? ती म्हणाली, चेतनचा फोन आहे. लगेचच सोनाली आनंदाने धावत आली आणि फोन रिसीव्ह करून ती बोलायला लागली. चेतनने त्यांच्या आईला विचारले, अगं मम्मी, पप्पा कुठे आहेत? ती म्हणाली, बाळा, पप्पा नाश्ता करत आहेत आणि आजोबा आजोबा मंदिरात गेले आहेत. शामराव सुनेकडे पाहत होते आणि मनातल्या मनात बोलत होते की किती खोटं बोलत आहे, मी तर इथेच भुकेने व्याकुळ होऊन जमिनीवर पडलो आहे आणि ही मात्र मला मंदिरात पाठवत आहे. आधी पोटाची आग शांत होऊ देत, तेव्हाच तर मी मंदिरात जाईल ना. आणि तसंही माझ्या नशिबात कुठे आहे मंदिरात जाणे. सून बोलण्यामध्ये व्यस्त असते. मग चेतन म्हणाला, मम्मी, पप्पांशी बोलायचे आहे. सोनाली सोहमला इशारा करत म्हणाली, अहो चेतन तुमच्याशी बोलायचं म्हणतोय. मग सोहमने सोनालीच्या हातून फोन घेतला आणि म्हणाला, हॅलो चेतन बेटा, तू कसा आहेस? चेतन म्हणाला, पप्पा मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? मम्मी म्हणत होती की तुमची तब्येत जराशी बिघडली होती. सोहम म्हणाला, माझी काळजी करू नकोस बाळा, मी आता व्यवस्थित आहे. तू सांग बरं बाळा, तुझा अभ्यास कसा चालला आहे? चेतन म्हणाला, टॉप क्लास आहे बाबा. बाप लेकांचे हे प्रेम पाहून शामरावच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. पुढे चेतन म्हणाला, पप्पा, आजोबा जेव्हा मंदिरातून परत येतील तेव्हा त्यांना माझ्याशी बोलायचं आहे आणि मला त्यांच्याशी बोलायचं आहे, त्यांना फोन लावून द्या, त्यांची खूप आठवण येते. तशी मला मम्मी आणि पप्पा तुम्हा दोघांची आठवण येते, पण त्यांच्यापेक्षा जास्त मला आजोबांची आठवण येते. मम्मीला ही मम्मीला मी अनेकदा सांगितले की मी फोन केला की ती सांगते बाबा दवाखान्यात गेले आहे किंवा बाबा मंदिरात गेले आहे. ठीक आहे, आता मी फोन ठेवतो. ओके बाळा. ओके पप्पा, बाय. असे म्हणून तो फोन ठेवून देतो. चेतनला त्याच्या आजोबाची खूप आठवण येते, कारण लहानपणापासूनच तो त्यांच्या आजोबाजवळ गावामध्ये राहत होता. जेव्हा चेतन खूप छोटा होता तेव्हा त्यांचे मम्मी पप्पा नोकरी करायचे, त्यामुळे त्यांच्या नोकरीसाठी बाहेरगावी जायचे आणि चेतन लहान असल्यामुळे त्यांना सांभाळ त्याचा सांभाळ करण्यासाठी त्या दोघांनी त्याला गावी त्यांच्या आजी आजोबाकडे सोपवले होते. तेव्हापासून चेतन आपल्या आजी आजोबाजवळ गावी राहून शिकत होता आणि आता ह्या कारणामुळे चेतन आजी आजोबाच्या खूप जवळ होता. आजीच्या मृत्यूनंतर तो शहरात आपल्या आईबाबाकडे गेला, पण शहरात त्याचे मन लागले नाही. त्यामुळे हट्ट करून त्याने आपल्या आजोबांनासुद्धा शहरामध्ये त्यांच्याजवळ बोलावून घेतले. चेतनने तो तीन चार वर्षाचा असता असल्यापासून अठरा वर्षाचा होईपर्यंत आपल्या आजी आजोबाबरोबर घालवला होता. आजोबा त्यांचे बेस्ट फ्रेंड होते, कारण त्याचे मम्मी पप्पा नोकरी करत असल्यामुळे त्याच्यावर जास्त लक्ष ठेवू शकत नव्हते. त्याचे आजोबा त्याच्यासाठी सर्व काही करायचे. तो त्यांना त्याच्या आजोबांना सर्व काही मानत होता आणि त्याच्यावर खूप प्रेम करत होता. चेतन अभ्यासात खूप हुशार होता. असंही असेही वर्ष सरत गेली. चेतनने त्यांचे गे ग्रॅज्युएशन पूर्ण केले आणि पुढच्या शिक्षणासाठी तो बाहेर परदेशात जाण्याची तयारी करत होता. तो दिवसरात्र मन लावून अभ्यास करायचा आणि एके दिवशी त्याच्या कष्टाचे सार्थक झाले आणि त्याचे सिलेक्शन परदेशात शिकण्यासाठी झाले. त्यानंतर पुढील शिक्षण घेण्यासाठी तो परदेशात गेला. सुरुवातीला त्याच्याबरोबर आजोबाचे फोनवर बोलणे व्हायचे, पण आत्ता त्याचे आजोबांशी बोलणे बंद झाले. रात्री सून आणि मुलगा मोरेकडे लग्नाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. बिचारे शामराव यांनी सकाळपासून काहीच खाल्ले नव्हते आणि कमलाने रात्रीचे जेवण देखील बनवले नव्हते. त्यामुळे ते भुकेने खूप व्याकुळ झाले होते. मुलगा आणि सून बाहेर गेल्यानंतर शामराव यांनी स्वयंपाक खोलीत जाऊन चपाती बनवण्याचा विचार केला, पण त्यांच्या डोक्यामध्ये सुनेचा विचार आला. त्यामुळे ते स्वयंपाक खोलीतून बाहेर आले आणि आपल्या अंथरुणावर झोपले. पण रिकाम्या पोटी त्यांना काही झोप लागत नव्हती. त्यांनी हिंमत दाखवली आणि पुन्हा ते स्वयंपाकघरात गेले आणि एक परातीतील त्यांनी थोडेसे गव्हाचे पीठ काढून घेतले. त्या पिठात मीठ आणि पाणी घालून पीठ मळून घेतले. त्याची चपाती बनवली आणि सोबत चहा बनवला. त्यानंतर त्यांनी बनवलेली चपाती चहासोबत खाल्ली. पण जेव्हा ती भांडे घासत होते तेव्हा मुलगा आणि सून पार्टीमधून परत आले. मुलाने त्याच्याकडे असलेल्या चावीने दरवाजा उघडला आणि आत येऊन पाहिले तर शामराव भांडी घासत होते. सून स्वयंपाक खोलीत आली आणि ओरडून म्हणाली, काय बाबा, कोणते पदार्थ बनवले ज्याची भांडी घासत आहात? मला तर चपातीचा वास येतोय. तिने तिच्या नवऱ्याला बोलावले आणि म्हणाली, इथे येऊन बघ जरा, तुझ्या बापाने आपण गेल्यानंतर इथे पकवान बनवून खाणवले आहेत. असली कसली भूक आहे कोणास ठाऊक. शामराव म्हणाले, सोहम बाळा, मी सकाळपासून काहीही खाल्ले नव्हते, त्यामुळे माझ्या पोटात खूप दुखत होते आणि चक्करसुद्धा येत होती. यावर सून म्हणाली, का एक ग्लास दूध पिऊन पोट भरले नाही का तुमचे? शामराव म्हणाले, सुनबाई, दिवसभर फक्त एक ग्लास दुधाने काय राहायचे भूक? सून म्हणाली, याचा अर्थ सकाळी तुम्हीच दूध प्यायले होते ना? सून आणखी जोरजोरात ओरडू लागली आणि म्हणाली, ऐकताय का? पहा, मी म्हणाले होते ना सकाळी दूध यांनीच प्यायले आहे, पण तुम्ही जोपर्यंत माझ्यावर कधी विश्वास ठेवला आहे का? आता पाहिले ना, स्वयंपाकघरात पकवान बनवून खाल्ले आहेत तुमच्या बापाने. मुलगा स्वयंपाकघरात आला आणि आपल्या वडिलांच्या हाताला धरून ओढत बाहेर आणला आणि त्याने स्वतःच्या वडिलांना गेटच्या बाहेर रस्त्यावर आणून सोडले आणि पाठीमागून सुनेने सासऱ्याचे सामान एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून त्याच्याजवळ रस्त्यावर फेकून दिले. आणि जोरजोरात ओरडू ओरडू बोलू लागली, आता बास झाले, तुम्ही आमचे जगणे मुश्किल करून ठेवले आहे, आता इथून निघायचं बघा.
बिचारे शामराव अंधारात रस्त्याने खरकटत चालत होते. चालता चालता ते एका दुकानासमोर येऊन थांबले. रात्र खूप झाली होती, त्यामुळे ते दुकान बंद होते. शामराव त्या दुकानाच्या समोर झोपले आणि त्यांना झोप देखील लागली आणि ते मनातल्या मनात बडबडू लागले. भूक ना जाने बासी भात, नींद ना जाने टूटी खाट. आज त्यांचे पोट भरले होते, त्यामुळे त्यांना झोपसुद्धा आली होती. जेव्हा सकाळ झाली तेव्हा त्यांनी एका कपड्याने त्यांचे तोंड झाकून पुसून घेतले आणि एका दुकानासमोर येऊन बसले. दोन तीन दिवस ते त्याच दुकानासमोर बसून राहिले. येणारे लोक त्यांना भिकारी समजून एक दोन रुपये त्यांच्यासमोर टाकून जात होते. ते ज्या दुकानाच्या समोर बसले होते तो दुकानदार खूप चांगला होता. तो माणुसकी मधला होता. त्यामुळे तो शामराव यांना सकाळी संध्याकाळी काही ना काही खायला द्यायचा आणि शामराव यांनी काही खाल्ले नाही आणि त्यांना भिकारी समजून दिलेल्या पैशांना हात देखील लावला नाही. त्यांनी आपल्या जीवनात कधीही कोणापुढे हात पसरवले नाही. आज स्वतःचीच त्यांची अशी अवस्था पाहून त्यांच्या मनामध्ये खूप त्यांना त्रास होत होता. ते ना काही खात होते ना कोणाला काही बोलू शकत होते. तीन दिवस असेच सरले, पण त्यांची खबर घेण्यासाठी कोणीही आले नाही. त्यांची तब्येत आता खराब व्हायला लागली होती. त्यांना पाहून त्या दुकानदाराने ओल्ड एज होमवाल्यांना फोन करून बोलावले. ते लोक आले आणि त्यांचा व्हिडिओ बनवून त्यांना ओल्ड एज होममध्ये घेऊन गेले आणि तो व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर शेअर केला की अशा प्रकारे लोक आपल्या म्हाताऱ्या आईबाबांना रस्त्यावर मरण्यासाठी सोडून देतात. एके दिवशी त्यांचा नातू चेतन सोशल मीडियावर व्हिडिओ पाहत होता, तेव्हा फेसबुकवर त्याने आपल्या आजोबांना व्हिडिओ पाहिला. तो पाहून त्याला धक्का बसला. त्याला विश्वास बसत नव्हता की ते त्यांचे आजोबा आहेत. व्हिडिओच्या शेवटी त्यावर ओल्ड एज होमचा नंबर दिला होता. नातवाने आपल्या मित्राला इंडियामध्ये फोन केला आणि त्याला सर्व हकीकत सांगितली. तो आपल्या मित्राला म्हणाला, यार तू तिथे जाऊन माझ्या आजी आजोबांना पाहून ये, मी सुट्टी घेऊन एका आठवड्यामध्ये पोहोचतो. तोपर्यंत तो आपल्या मित्राला म्हणाला, यार तू तिथे माझ्या आजोबांची काळजी घे. चेतनच्या मित्राने ओल्ड एज होमचा नंबर घेऊन तिथे फोन केला आणि तो तिथे जाऊन होम एजमध्ये चेतनच्या आजोबांना भेटला गेला आणि त्यांना स्वतःबरोबर घेऊन आपल्या घरी गेला. एक आठवड्यानंतर चेतन इंडियामध्ये आला तर सगळं आपल्या मित्राच्या घरी गेला आणि सरळ सरळ त्याच्या घरी जाऊन आपल्या आजोबांना भेटला. त्याने आजोबांना सर्व काही विचारले, पण आजोबांनी त्याला काहीही सांगितले नाही. जेव्हा चेतनने आजोबांचे हात डोक्यावर ठेवून आजोबांना शपथ घ्यायला लावली तेव्हा त्यांनी चेतनला सर्व हकीकत सांगितली. ते बोलत बोलत चेतनच्या गळ्यात पडून रडायला लागले. चेतनला एका गोष्टीची आठवण आली की जेव्हा तो लहान होता तेव्हा एखाद्या वस्तूसाठी मी हट्ट करत होतो तेव्हा तो आजोबांच्या गळ्यात पडून रडत असायचा. आता त्यांचे आजोबांचे आणि चेतनचे तसेच हाल झाले होते.
चेतनच्या जागी आता आजोबा होते आणि चेतन आजोबाच्या जागी होता. हे खरे आहे की जेव्हा मुले लहान असतात तेव्हा आई बाबा मुलाची काळजी घेत असतात आणि जेव्हा मुले मोठे होत असतात तेव्हा त्याचे आई बाबा त्यांचे आजी आजोबा त्यांची मुले होऊन जातात. चेतनने आपल्या आजोबांना आपल्याबरोबर घेतले आणि तो स्वतःच्या घरी गेला. त्याने आपल्या आजोबांना सांगितले की आजोबा, तुम्ही माझ्या गाडीत बसून माझी वाट पाहत बसा, मी पटकन येतो. चेतन त्याच्या घरी गेला आणि त्याने दरवाजाची बेल वाजवली. तेव्हा कमलाबाईने दरवाजा उघडला आणि ओरडली, मॅडम बघा कोण आला आहे. सोनाली तिच्या खोलीतून बाहेर आली आणि चेतनला पाहून म्हणाली, तू इथे कसा? आणि धावत जाऊन त्याच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, माझे बाळ, माझा राजा बेटा, आपल्या आईला सरप्राईज देण्याची ही कोणती पद्धत आहे रे? तेव्हा चेतनने आपल्या आईला स्वतःपासून दूर केले आणि म्हणाला, मम्मी पप्पा कुठे आहेत? मुलाचा आवाज ऐकून सोहम खोलीतून बाहेर आला आणि मुलाला समोर पाहून त्याला खूपच आनंद झाला. सोहम आपल्या मुलाच्या गळ्यात पडला. तेवढ्यात चेतनने त्यांना तिथून हकलून दिले आणि म्हणाला, मम्मी पप्पा, आजोबा कुठे आहेत? तेव्हा त्याची आई म्हणाली, बाळा, आजोबा तर त्यांच्या मित्राच्या गावी गेले आहेत. ते म्हणत होते की आता यापुढे ते गावीच राहणार आहेत, इथे त्यांचे मन लागत नाही. तेव्हा चेतनने विचारले, मम्मी, गावातील जमीन आणि घर तर तुम्ही दोघांनी विकून टाकले आहे ना, मग आजोबा आता तिथे जाऊन कुठे राहणार आहेत? तेव्हा सोनाली म्हणाली की ते म्हणत होते की आता ते आपल्या मित्राच्या जवळच राहणार आहेत. तेव्हा चेतन म्हणाला, अच्छा, मग आजोबाचा असा कोणता मित्र आहे मला सांग, मी आजोबांना त्यांच्याकडे जाऊन भेटतो. तेव्हा सोनाली घाबरली आणि म्हणाली, बाळा, तुझे आजोबा वेड्यासारखे करत होते आणि एकटेच वेड्याच्या भरात कुठेतरी निघून गेले असतील. तेव्हा चेतन म्हणाला, मग तुम्ही पोलिसांत तक्रार केली नाही का? तेव्हा सोहम आणि सोनाली एकमेकाकडे पाहू लागले आणि चेतन ते बाहेर जाऊन गाडीमध्ये बसलेल्या आपल्या आजोबांचा हात धरून गाडीतून खाली उतरवले आणि त्यांना घरात घेऊन आला. त्याने आपल्या आईवडिलांना तो व्हिडिओ दाखवला आणि म्हणाला, तुम्ही दोघांना मम्मी पप्पा म्हणायची सुद्धा लाज वाटत आहे मला, कारण जो मुलगा आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांची अशी अवस्था करतो तो किती मोठा स्वार्थी आणि निर्दयी असेल. हे पहा, आजपासून तुमचा आणि माझा काहीही संबंध नाही. माझ्यासाठी लहानपणापासून माझे आजोबा माझे सर्व काही होते आणि यापुढेही तेच माझे सर्व काही असतील. एवढे बोलून चेतन आपल्या आजोबांना घेऊन गेटच्या बाहेर गेला. त्याचे आईबाबा पाठीमागून आवाज देत राहिले की चेतन बाळा, आम्हाला माफ कर बाळा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. पण चेतनने त्यांचे काहीही ऐकले नाही.
तो आपल्या आजोबांना घेऊन कायमचे निघून गेला. आता सोनाली आणि सोहम खूप पश्चाताप करत होते. त्यांच्या एका चुकीमुळे त्यांचा एकुलता एक मुलगा दुरावला गेला होता. चेतन आता त्याच्या आजोबाला घेऊन परदेशात निघून गेला होता आणि त्याची एका लहान मुलाप्रमाणे सेवा करू लागला होता. तो आपल्या आजोबाला त्यांचे विश्व समजत होता, त्यांना जीवापाड जपत होता. जे कर्तव्य त्याच्या आईवडिलांनी पूर्ण करायला हवे होते तो चेतन पूर्ण करत होता. आपल्या नातूला बघून शामराव खूप अभिमानी वाटत होते आणि आपल्या मुलाची व सुनेची आठवण झाल्यावर खूप दुःख व्हायचे. चेतनने आपल्या आजोबासाठी दिवसभरासाठी एक कामवाली ठेवली होती, जी त्यांची देखभाल करत होती. चेतन आता परदेशात स्थायिक झाला होता आणि त्यानंतर पुन्हा कधीच तो आपल्या आईबाबाकडे परत आला नाही. त्याने तिथल्या एका मुलीशी लग्न केले आणि तिथेच आपला संसार थाटात चेतन केला. चेतनची बायकोसुद्धा आजोबांची खूप चांगल्या प्रकारे काळजी करत होती. आजोबांना काय हवे नको याकडे तिचे पूर्णपणे लक्ष असायचे. शामरावच्या जीवनातून आता दुःखाचे डोंगर दूर झाले होते आणि त्यांच्या जीवनात आता आनंदी आनंद होता. तर इकडे सोहम आणि सोनाली आपल्या कार्याची शिक्षा भोगत होते. त्यांना आता आपल्या मुलाच्या आठवणीत रडत बसण्यापेक्षा दुसरे काहीही उरलेले नव्हते. म्हणूनच म्हणतात ना, जे पेरावे तेच उगवावे. म्हणून मित्रांनो, सासू सासऱ्यांची आईवडिलांची काळजी घ्या. पापा पुण्याचे घडे इथंच भरायचे आहेत आणि इथंच फेडायचे आहेत. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा.